रक्षाबंधनाची सुंदर कहाणी. पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एका गावात एक सावकार राहत होता. त्याला तीन मुलं आणि तीन सुना होत्या. सावकाराची सर्वात लहान सून खूप सुशील आणि सुसंस्कृत होती. तसेच ती भगवान श्रीकृष्णाची देखील परमभक्त होती. ती नेहमी श्रीकृष्णाचे नाव घेत असे. श्रावण महिन्यात सावकाराच्या दोन्ही मोठ्या सुना आपापल्या माहेरी जाण्याची तयारी करू लागल्या. त्या पहाटे लवकर उठून घरातील सगळी कामे करण्यासाठी तयार झाल्या. तेव्हा लहान सून म्हणाली, काय झालं ताई, आज तुम्ही दोघी इतक्या लवकर का उठून काम करत आहात? तेव्हा तिला मोठ्या जावेने उत्तर दिले, उद्या रक्षाबंधनाचा सण आहे. आम्हाला आमच्या भावाला राखी बांधायला आमच्या माहेरी जायचे आहे. तुझा तर कोणताही भाऊ नाही. तुला रक्षाबंधनाचे महत्त्व आणि भाऊ बहिणीच्या नात्याचे महत्त्व काय कळणार? हे ऐकून लहान सुनेला खूप वाईट वाटलं आणि ती भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर जाऊन रडू लागली. तिला काहीही सुचत नव्हतं. ती दिवसभर काहीही जेवली नाही, फक्त रडत राहिली आणि राहिलेली सगळी कामं आवरून ती पुन्हा येऊन बसली. श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे पाहिलं आणि म्हणाली, जर माझा भाऊ असता तर आज मीही माझ्या माहेरी गेले असते. दुसऱ्या दिवशी रक्षाबंधनाचा सण होता. ही खूपच दुःखी झाली होती. राहून राहून सारखे तिच्या मनात येत होते की मलाही एक भाऊ असायला हवा होता. आपल्या भक्ताची ही अवस्था पाहून श्रीकृष्ण देखील दुःखी झाले आणि त्यांनी आपल्या या बहिणीची इच्छा पूर्ण करायचे ठरवले. त्यांनी एका दूरच्या भावाचा वेश धारण केला आणि ते त्या सावकाराच्या दारी आले. ते सावकाराला म्हणाले, ही माझी बहीण आहे आणि मी तिचा भाऊ आहे आणि या सणाच्या दिवशी तिला माझ्यासोबत घेऊन जायला आलो आहे. तेव्हा सावकाराचा मुलगा म्हणाला, पण हिचा तर कोणी भाऊ नाही, तू कोण आहेस? तेव्हा श्रीकृष्ण रूपातील तो भाऊ त्यांना विनवणी करू लागला. त्यांना पटवून दिले की मी तिचा दूर देशाचा भाऊ आहे. मी काही कामानिमित्त वर्षानुवर्ष बाहेर होतो, त्याच्यामुळे मी कधी रक्षाबंधन आणि भाऊबीजेला येऊ शकलो नाही. पण मी आता शेजारच्याच गावी राहायला आलेलो आहे. त्यामुळे मी माझ्या बहिणीला रक्षाबंधनासाठी घेऊन जाण्यासाठी आलो आहे. आणि त्यानंतर सावकार आणि त्याचा मुलगा तयार झाले आणि त्यांनी तिला घेऊन जाण्याची परवानगी दिली. पण तिच्या नवऱ्याच्या मनात शंका होती. त्याने म्हटले, तू तिला घेऊन जा, पण तिला परत घेऊन यायला मी स्वतः येईल. आणि असे म्हणत त्याने आपली पत्नी त्याच्यासोबत पाठवली. रस्त्यात लहान सुनेने आपल्या भावाला विचारले, भाऊ, तू इतक्या वर्षापासून कुठे होतास आणि रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधायला का नाही आलास? तेव्हा तिचा भाऊ म्हणाला, ताई, मी साता समुद्रापार परदेशात कमवायला गेलो होतो, त्यामुळे मला कधी येता आलं नाही. पण यापुढे मात्र मी दर रक्षाबंधन आणि दर भाऊबीजेला तुला भेटायला येत जाईल. तू काहीही काळजी करू नकोस. भावाच्या ह्या बोलण्याने ती खूप आनंदी झाली. जेव्हा ते दोघे भावाच्या घरी पोहोचले तेव्हा तिच्या वहिनीने आपल्या नंदेचे स्वागत केले आणि तिला खूप आधार दिला. त्यानंतर दोघांनी रक्षाबंधनाचा सण साजरा केला. काही दिवसानंतर लहान सुनेचा नवरा तिला घरी नेण्यासाठी आला. महालासारखे एक घर आणि सर्व सुविधा पाहून तो चकित झाला. भाऊ आणि वहिनीने त्याचाही खूप आदर केला. दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊ आणि वहिनीने त्यांना निरोप दिला. निरोप देताना भरपूर सोने, चांदी, हिरे, मोती देऊन पाठवले. थोडे पुढे गेल्यावर तिच्या नवऱ्याला आठवले की आपला कुर्ता विसरला आहे. त्याने म्हटले की मी माझा कुर्ता घेऊन येतो. लहान सून म्हणाली, काही हरकत नाही, तो जुना कुर्ता आहे. पण तो मानायला तयार नव्हता आणि तो परत जातो. जेव्हा तो भावाच्या घरी पोहोचतो तेव्हा तिथे एक मोठे पिंपळाचे झाड होते आणि त्या झाडावर त्याचा कुर्ता लटकत होता. ते पाहून तो खूप आश्चर्यचकित झाला आणि आपल्या पत्नीला म्हणाला की काय जादू आहे, तो कोण होता जो तुझा भाऊ बनून तुला इथे घेऊन आला? मला अगोदरपासूनच शंका होती आणि म्हणून मी तुला घ्यायला आलो. तो कोण होता असे म्हणून तो आपल्या पत्नीला काही बाही बोलू लागला. तेव्हा भगवान श्रीकृष्ण तिथे प्रकट झाले आणि म्हणाले, तिला त्रास देऊ नकोस, ही माझी बहीण आहे. यावर्षी रक्षाबंधनाला ती मला राखी बांधायला आली होती आणि आता मी तिचा भाऊ म्हणून कर्तव्य पार पाडले आहे. मी तिचे रक्षण करायला आलो आहे. मी तिला माझी बहीण मानले आहे. हे सगळं पाहून ऐकून तिचा नवरा चकित झाला आणि भगवान श्रीकृष्णाच्या चरणी पडला आणि त्याने भगवान श्रीकृष्णाकडे केलेल्या चुकीची माफी मागितली. आणि आता रक्षाबंधनाची श्रीकृष्ण आणि द्रौपदीची कथा. शिशुपाल हा वासुदेवाची बहीण आणि चेदीचा राजा दमघोष यांचा मुलगा होता. अशा प्रकारे तो श्रीकृष्णाचा आत्तेभाऊ झाला. शिशुपालाचा जन्म झाला तेव्हा तो विचित्र होता. जन्माच्या वेळी शिशुपालाला तीन डोळे आणि चार हात होते. शिशुपालाचे हे रूप पाहून त्याच्या आईवडिलांना काळजी वाटली आणि त्यांनी शिशुपालाला सोडण्याचा निर्णय घेतला. पण तेवढ्यात आकाशवाणी झाली की या मुलाला सोडू नका. योग्य वेळ आल्यावर या मुलाचा अतिरिक्त डोळा आणि हात नाहीसे होतील. पण यासोबतच आकाशवाणीत असंही म्हटलं होतं की ज्या व्यक्तीच्या मांडीवर बसल्यावर त्याचे अतिरिक्त डोळा आणि हात नाहीसे होतील तोच त्याच्या मृत्यूचे कारण बनेल. एका दिवशी भगवान श्रीकृष्ण आपल्या आत्याच्या घरी गेले. शिशुपाल तिथे खेळत होता.
श्रीकृष्णाच्या हृदयात स्नेह जागृत झाला आणि त्यांनी त्याला आपल्या कुशीत घेतले. बाळाला मांडीवर उचलताच शिशुपालाचा अतिरिक्त डोळा आणि हात गळून पडले आणि हे पाहून शिशुपालाच्या आईवडिलांना आकाशवाणीची आठवण झाली आणि ते खूप घाबरले. तेव्हा श्रीकृष्णाच्या आत्याने त्यांच्याकडून वचन घेतले की तो शिशुपालाला मारणार नाही. पण श्रीकृष्णांना आपल्या आत्याला दुखवायचे नव्हते, पण ते कायद्याचे नियम देखील मोडू शकत नव्हते. म्हणून श्रीकृष्णाने आपल्या आत्याला सांगितले की मी शिशुपालाच्या शंभर चुका माफ करेल, पण एकशे एक चुकीची शिक्षा त्याला भोगावी लागेल. शिशुपालाला रुक्मिणीशी लग्न करायचे होते, पण रुक्मिणीचे भगवान श्रीकृष्णावरती प्रेम होते. तिला त्यांच्याशी लग्न करायचे होते, पण रुक्मिणीचा भाऊ राजकुमार याला रुक्मिणीचे हे नाते मान्य नव्हते. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने रुक्मिणीला राजवाड्यातून आणले. त्यामुळे शिशुपाल भगवान श्रीकृष्णांना आपला शत्रू मानू लागला. जेव्हा युधिष्ठिर युवराज घोषित करून राजसूय यज्ञाचे आयोजन करण्यात आले तेव्हा सर्व नातेवाईक आणि प्रतापी राजांनाही बोलवण्यात आले. त्यावेळी श्रीकृष्ण आणि शिशुपाल यांनाही आमंत्रित करण्यात आले होते. तिथेच शिशुपालाची आणि भगवान श्रीकृष्णाची भेट होते. युधिष्ठिर भगवान श्रीकृष्णांचा आदर करतो. शिशुपालाला ही गोष्ट आवडत नाही आणि तो सर्वांसमोर श्रीकृष्णाला शिव्या देऊ लागतो. भगवान श्रीकृष्ण शांत चित्ताने तो प्रसंग पाहू लागले, पण शिशुपालाने त्यांचा सतत अपमान करण्यास सुरुवात केली आणि ते शिशुपालाच्या चुका सहन करत राहिले. पण शिशुपालाने शंभर शिव्या पूर्ण करून एकशे एक शिवी बोलताच श्रीकृष्णाने सुदर्शन चक्राला आज्ञा दिली आणि शिशुपालाची मान क्षणार्धातच शरीरापासून वेगळी झाली आणि अशा प्रकारे शिशुपालाचा वध झाला. त्यानंतर ते सुदर्शन चक्र पुन्हा श्रीकृष्णाकडे आले, पण त्यामुळे श्रीकृष्णाच्या बोटाला थोडीशी जखम झाली आणि त्यातून रक्ताची धार वाहू लागली. आणि हे सर्व पाहून द्रौपदीला राहवले नाही आणि तिने लगेच आपल्या साडीचा पदर फाडून श्रीकृष्णाच्या हाताला बांधला. त्यामुळे रक्त वाहणे बंद झाले आणि त्यांचा बहीण भावाचं बंधन निर्माण झालं. त्यामुळे नंतर जेव्हा दुःशासनाने द्रौपदीचे वस्त्रहरण केले त्यावेळी श्रीकृष्णांनी तिच्या हाकेला ओ देऊन या बंधनाने दिलेली जबाबदारी पार पाडली. हा प्रसंग रक्षाबंधनाचे महत्त्व दर्शवतो. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते आणि आपले भावाविषयीचे प्रेम व्यक्त करते. या सणाचे आधारस्तंभ म्हणजे प्रेम, पराक्रम, संयम आणि साहस. निस्वार्थ प्रेमाची व्याख्या म्हणजे बहीण भावाचे अतूट नातं होय. राखी या शब्दातच रक्षण कर म्हणजे राख म्हणजे सांभाळ हा संकेत आहे.
पण आजच्या या जगामध्ये मात्र बहिणीने भावाच्या मदतीची वाट न पाहता स्वतः इतकं बलशाली असलं पाहिजे की कोणीही तिच्या वाटेला जाता कामा नये. कारण आजच्या जगामध्ये श्रीकृष्णासारखा लगेच वाचवायला आपला भाऊ नक्कीच येऊ शकत नाही किंवा प्रत्येक ठिकाणी त्याला हजर राहणं शक्य होणार नाही. पण तुम्ही स्वतः मात्र इतके सक्षम बना की तुम्ही स्वतःची रक्षा स्वतः करू शकता. बहीण भावाचं हे नातं अतूट आहे, पण स्वतः सक्षम असणे ही आजच्या काळाची गरज आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.